हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ख्रिसमस स्पेशल प्लम केक बनवलेला आहे. पण हा स्पेशल अशासाठी आहे की आपण यामध्ये साखर आणि मैदा याचा वापर न करता अगदी सुंदर असा सॉफ्ट असा हा प्लम केक बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता हा किती सॉफ्ट असा झालेला आहे. हे पहा, हा चवीला सुद्धा तेवढाच छान असा आहे. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. हाय, तर आज आपण अगदी ख्रिसमस स्पेशल असा केक बनवणार आहोत. तर या केकमध्ये आपण अजिबात मैद्याचा सुद्धा वापर करणार नाही आहेत, ना साखरेचा वापर करणार आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, मगजबी. हाय, तर आज आपण अगदी स्पेशल असा ख्रिसमस हाय आपण आज ख्रिसमससाठी स्पेशल असा केक बनवणार आहोत. पण हा केक स्पेशल म्हणजे अशासाठी की आपण यामध्ये अजिबात मैदा किंवा साखरेचा सुद्धा वापर करणार नाही आहेत. तर इथे मी हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहे, टुटी फुटी घेतलेली आहे, अक्रोड घेतलेला आहे, चेरी घेतलेली आहे आणि हे काळे मनुका घेतलेले आहेत आणि हे त्यांचे सीड्स घेतलेले आहेत. आता हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी एक कप हा फ्रेश ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. तुम्ही इथे अगदी जो मार्केटमध्ये ज्यूस मिळतो टेट्रा पॅकवाला तो सुद्धा वापरू शकता. तर इन्स्टंट संत्र्याचा ज्यूस कसा काढायचा हे आपण आपला व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर तुम्ही तो सुद्धा बघू शकता. तर हे मी काजू बदाम असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. तर आता इथे कढईमध्ये हे मी ड्रायफ्रूट्स टाकून घेते. चेरीसुद्धा माझ्याकडे खूप अशी आवडीनं मुलं खात नाहीत, म्हणून मी अगदी एक ते दोनच चेरी यामध्ये घातलेली. यामध्ये मी आता आपला हा हा ऑरेंज ज्यूस घालत आहे.
आणि यामध्ये एक चमचा लिंबाचा रस घातलेला आहे आणि हे आपण छान ज्यूसी होईपर्यंत असं मिक्स करून घेऊया. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हे होऊन जाईल. तर अगदी थोडं म्हणजे मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेते. तर हे पहा, अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये हे अगदी ज्यूसी असं झालेलं आहे. हे पहा, आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी हे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता थंड करून घेऊया. तर इथे मी हे तीन ते चार लवंग घेतलेले आहे. आता लवंगाची पावडर माझ्याकडे केलेली नव्हती म्हणून ही असं मी बारीक करून घेतलेलं आहे आणि दालचिनीची पावडर माझ्याकडे बनवलेली आहे तर तीच मी यामध्ये मिक्स करून घेते. दालचिनीचा फ्लेवर यामध्ये खूप छान असा लागतो आणि मी अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेते. तुम्ही अगदी वेलचीचे दोन तीन दाणे आणि दालचिनीचा एक तुकडा आणि दोन तीन लवंग असं घेऊन बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. तर हे मी अशी ही पावडर करून घेतलेली आहे आणि हे आता मिक्स करून घेते. तर आपण इथे साखरेचा वापर करणार नाहीयेत. तर इथे मी हा गूळ घेतलेला आहे. हा गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तर हा आपल्याला अर्धा कप घ्यायचा आहे. आता मी याच कढईमध्ये अगदी दोन चमचे पाणी घालून घेते आणि त्यामध्ये आपण ही जी पावडर केलेल्या आहेत तर त्या यामध्ये मिक्स करून घेऊ. या पाण्यामध्ये छान असं हे बॉईल करून घेऊया आणि आता यामध्ये गूळ घालून घेऊया. हा गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. थोडासा पाण्यामध्ये आपण हे मसाले यामध्ये जेव्हा मिक्स करतो ना तर त्याचा तो फ्लेवर आहे ना तो खूप छान असा यामध्ये उतरला जातो. तर हे पहा, हे मिक्स करून झालेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि हे आपण थंड करून घेऊया आणि बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, मी हे इथे बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही जर दालचिनी, लवंग आणि वेलची जर अख्खीच घेतली तर तुम्ही इथे हे गाळून घ्या, म्हणजे जो त्यामध्ये जो चोथा असतो तो तुम्हाला काढता येईल. आता इथे आपल्याला तसं करायची गरज नाहीये कारण मी पावडरच घालून घेतलेली आहे म्हणून.
तर इथे मी हे अर्धा कप दही घेतलेलं आहे आणि हे वन फोर्थ कप तेल घेतलेलं आहे. तुम्ही इथे तूप किंवा बटरचा सुद्धा वापर करू आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर हे पहा, हे मिक्स करून झालेलं आहे. आता हे तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीन टेबलस्पून मिल्क पावडर घालते. तर ही तुम्ही नक्की घाला, कारण याने चव खूप छान येते आणि मुलांना चॉकलेट खूपच आवडतो, म्हणून इथे मी चॉकलेट पावडर घातलेली आहे. तर ही मी अगदी एक चमचा आणि सव्वा चमचा अशी घातलेली आहे. हे छान चाळून घेऊया, हे छान मिक्स करून घेऊया. आठ तर मी इथे अगदी चिमूटभर असं मीठ घातलेलं आहे. तर हे पहा, आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता आप मी इथे अगदी दोन चमचे ऑरेंजचा ज्यूस घेतलेला आहे. अगदी थोडं म्हणजे एक चमचा यामध्ये घालून घेते आणि मिक्स करते, कारण आपण जे ड्रायफ्रूट्सचं हे बनवलेलं आहे ते सुद्धा अगदी ज्यूसी झालेलं आहे. तर ते टाकून मिक्स करून जसं लागेल तसं आपण हा ज्यूस घालून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेऊया. आणखी एक चमचा सुद्धा मी ज्यूस यामध्ये घालून घेते, कारण मला थोडंसं हे ड्राय वाटतं. तर इथे मी एक चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. इथे मी केक टिन घेतलेला आहे आणि केक टिनमध्ये त्याला ऑइल लावून घेतलेला आहे आणि आपण हा केक कुकरमध्ये बनवणार आहोत, म्हणून मी कुकरसुद्धा प्रीहीट करायला ठेवलेला आहे. हे पहा, अगदी आपलं सर्व रेडी झाल्यावरच आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा आहे. झालेला आहे. आता आपण टिनमध्ये टाकून घेऊया. हे पहा, आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर इथे मी हार्ट शेपचा टिन घेतलेला आहे, त्याला ऑइल करून घेतलेला आहे आणि थोडंसं आटा घालून डस्टिंग करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण घालून घेऊया.
हे पहा, आता यावर आपण अगदी थोडं मी हे ड्रायफ्रूट्सचं मिश्रण ठेवलं होतं तर ते वर घालून घेते. तर हे पहा, थोडेसे टुटी फुटी घालून घेते आणि हे असं टॅप करून घेऊया. कुकर प्रीहीट करायला ठेवला होता आणि त्याम-, त्यामध्ये असा हा स्टँड ठेवलेला आहे आणि हा टीन यामध्ये ठेवते आणि कुकरचं झाकण लावून घेऊया. इथे मी कुकरला शिटी लावलेली नाहीये, शिटी काढून घेतलेली आहे. आता आपण हा पंचवीस ते तीस मिनिटं याला स्टीम करून घेऊया लो टू मीडियम फ्लेमवर. तर तीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण कुकर ओपन करून पाहूया. तर हे पहा, आपली सुरी अगदी क्लीन निघत आहे, म्हणजे आपला केक अगदी सुंदर असा तयार झालेला आहे. हे पहा, आणि कि तर हा पहा किती सुंदर असा केक तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता वरूनच हा किती सॉफ्ट असा दिसत आहे. हे पहा, हाताला अगदी लागत नाहीये, म्हणजे हा आपला केक अगदी छान असा झालेला आहे. थंड झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. पहिला याचा आपण कडा सोडवून घेऊया. अगदी तो, अ, असा मोकळा झालेलाच आहे. तर हा पहा किती सॉफ्ट असा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा.